उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांना जागतिक द्याच्या आरोग्य सेवा पुरवण्याची बांधील मेडिकवर हॉस्पिटल येथे सर्व सोयी सुविधा स्वतंत्र पोट व यकृत विभागाची सुरुवात करण्यात आली आहे या विभागात पोट व यकृत संबंधित विकार यकृत प्रत्यारोपणाची आवश्यकता असलेल्या रुग्णांसाठी सर्वसमावेशक आणि विशेष काळजी प्रदान करणे अत्यंत कुशल आणि अनुभवी डॉक्टरची टीम एकत्र आणणे हे या विभागाचे उद्दिष्ट आहे जे त्यांच्या व्यापक आरोग्य सेवेचा विस्तार करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे अशोका पेंटकॉन लिमिटेडचे चेअरमन श्री अशोक कटारिया यांच्या शुभहस्ते हस्ते गॅस्ट्रो एन्टरलॉजी विभागाचे उद्घाटन करण्यात आले मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख केंद्रप्रमुख प्रमुख डॉक्टर सौरभ नगर आणि पोट व यकृत विकास तज्ज्ञ व विभाग प्रमुख डॉक्टर तुषार संकलेचा यांच्या सह मान्यवरांची उपस्थिती होती असे सगळे मशीन इथे आणलेले पूर्वी ह्या उपचारासाठी मुंबईलाच मोठमोठ्या हॉस्पिटल मध्ये जावं लागत होतं आणि तो सगळ्या जनतेचा म्हणजे हा जो मुंबईला जाणं तिथे राहणं हे सगळं तो जो त्रास येतो कमी व्हावा आणि या गोष्टीचे इथे जे आहे इथे त्यांची संप व्हावी या दृष्टीने लेटेस्ट असं की ज्याला एंडोस्कोपी म्हणता येईल त्या एंडोस्कोपी मधन म्हणजे पोटामध्ये जठरामध्ये जे काही अनेक जे प्रॉब्लेम्स आहेत तिथे काय आल्सर मध्ये म्हणा काही वेळ ट्युमर सारखे म्हणा अशा अनेक ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टीसाठी पूर्वी त्या इथे नाशिकमध्ये किंवा नाशिकच्या आपल्या नॉर्दन महाराष्ट्रामध्ये ही सोय नव्हती तर त्या दृष्टीने त्याची ते, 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 ते जे इन्स्ट्रुमेंट आहेत एंडोस्कोपी मशीन्स लेटेस्ट आम्ही इथे आणलेले त्याच्यानंतर अनेक त्याच्यामध्ये लागणार फायब्रॉइड वगैरे जे काही पोटामध्ये असे किंवा ते किंवा त्याच्याबद्दल त्याची जी आहे ती बायोप्सी वगैरे या सगळ्या गोष्टी किंवा रिफ्लेक्ट करतात म्हणजे अन्न नदीका बंद होण्याची जी झडप असते ती काही वेळेस ओपन राहिल्यामुळे जे रिफ्लेक्शन येतात अशा या सगळ्या गोष्टीची आता मुंबईला पडण्याची गरज नाही आहे इथेची सगळी सोय होईल आणि आज त्याचं ओपनिंग केलेलं आहे आणि आता पब्लिकसाठी ओपन सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे डॉक्टर तुषार संकलेशा आज इथे तीन वर्षापासून इथे कार्यरत आहेत इथे आता सुद्धा त्यांनी लेटेस्ट म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटेशन केलं आहे तो पेशंट सुद्धा आज इथे स्वतः या कार्यक्रमामध्ये उपस्थित होता दोन वर्ष झाले अतिशय सुंदर सक्सेसफुल असत अतिशय डिफिकल्ट असलेलं लिव्हर ट्रान्सप्लांटेशन आज इथे सक्सेसफुल झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्याचप्रमाणे ह्या तुमच्या पोटाचे जे काही विकार असतील याच्या पुढे ते डेफिनेटली ज्या डॉक्टर अमित नमस्कार मोस्ट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि क्वालिटी केअर प्रोव्हाइड करण्याचा अशोका मेडिक हॉस्पिटलचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आज आम्ही मोस्ट ऍडव्हान्स गॅस्ट्रोएंटोलॉजी विभाग अशोका मध्ये चालू करत आहोत आणि मला खात्री आहे त्यामुळे ज्या आपल्या एरियातल्या नॉर्थ महाराष्ट्रातल्या पेशंटला मुंबई पुण्याला जावं लागत होत त्या सर्व सेवा आता अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये एकाच रूप खाली तुम्हाला अवेलेबल होतील आणि त्यामुळे ह्या विभागामध्ये आम्ही फायब्रोस्कॅन कोलॅन्जिओग्राफी ट्रान्सिसोफेजियल एंडोस्कोपी आणि कॅप्सूल एंडोस्कोपी हे सर्व ॲडव्हान्स प्रोसिजर्स आम्ही इथं ह्या विभागामध्ये करणार आहोत आणि मला खात्री आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना मुंबई किंवा पुणे इथे जावं लागणार नाही तरी मी या उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांना विनंती करेल की ज्यांना आतड्याचा किंवा लिव्हरचा गॉल ब्लॅडरचा आजार असेल त्यांनी ह्या डिपार्टमेंटचा फायदा घ्यावा त्यांना नक्कीच बेनिफिट होईल अशी मला खात्री आहे थँक्यू जागर महाराष्ट्र न्यूज साठी अविनाश शिरसाट